नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. कसे सगळे? मस्त मजेत आणि मजेतच राहो बाबा, आजार बिजार पडू नका, लय बेकार कंडिशन असते. रात्रीचा एक किस्सा झाला तुम्हाला सांगतो. रात्री आम्ही कृष्णाचा गेम घेत होतो. रात्रीच्या साडेनऊ वाजले असतील बहुतेक. तर गेम घेत अस नाही नाही साडेनऊ नाही, I think साडेनऊ प्लस झाल्या होत्या, दहा दहा वाजत आल्या होत्या. आणि गेम घेत असताना म्हणजे सगळेच आले होते गेम घेण्यासाठी, म्हणजे वहिनी, राधा, कृष्णा, ओम, म्हणजे सगळेच होते, फॅमिली, ऑल ऑल फॅमिली होती, प्लस राणी राणीची मम्मी पण होते. आपण वहिनींचं खूप दुखत होतं, पोट दुखत होतं, वहिनी आजारी होत्या आणि त्यांना उभं राहण्याची पण कंडिशन नव्हत्या, त्याच्यामुळे वहिनी आराम करत होत्या. पण किचनमध्ये काहीतरी पाणी वगैरे प्यायला गेल्या. आमची गेम चालू होती हॉलमध्ये, वहिनी आतमध्ये गेल्या आणि तिथं चक्कर येऊन पडल्या, कोणालाच माहीत नाही. परत मग अचानक बघितल्यानंतर वहिनीला बघितलं, उचललं, गेम अर्ध्यातून कट केला, आम्ही थांबवला. रात्रीच्या दहा वाजता वहिनीला उचललं आणि महिला हॉस्पिटलला घेऊन गेलो ॲडमिट करण्यासाठी. वहिनीला म्हणजे चालता पण येत नव्हतं, उभं पण राहता येत नव्हतं. मग राणीच्या मम्मीनं <clears throat> पूजेनं वगैरे सगळ्यांनी बसवलं गाडीमध्ये आणि रात्रीचंच ॲडमिट करण्यासाठी नेलं. पण त्यांनी तिथं काय ॲडमिट करून घेतलं नाही त्या मेडिकल कॉलेजला. पलीकडे एक दुसरं एक महिला हॉस्पिटल आहे, त्यांचंच गव्हर्नमेंटचंच आहे, त्या ठिकाणी न्यायला सांगितलं. रात्रीच्या अकरा वाजले आणि सगळ्या गोष्टी वहिनींना विचारपूस केल्या, कसं दुखतं, काय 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 झालं, तर ते समथिंग प्रॉब्लेम आहे वहिनींचा. तर तिथून रात्री आम्हाला थोडीशी ट्रीटमेंट करून हातात सुई घालून माघारी पाठवलं आणि आता सकाळी नऊ वाजता परत बोलवलं ह्या. तर ह्या गोष्टी कशा कशा झाल्या तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील पुढं.
काय होतंय?
चला चला चला, काढा की गाडी, चला की तुम्ही, चला.
चला
नाही ते लय वेळ झाला, दुखतंय दुखतंय काय दुखतंय पण हो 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 हो.
काय झालं अचानक?
चाय घे.
मी कटात करायचं का
अचानकच वहिनीचं दुखायला लागले. आता आम्ही चाललो हॉस्पिटलला. आहे हे पोरांना घे, आम्ही आलो.
आता काय केलं बाबा? ए, राहता तिला घे. तिला घे.
हे गेट उघड गं.
दवाखान्यात चालल्यात ते.
वहिनींना एमर्जन्सीमध्ये ॲडमिट केलंय आणि हे मला औषध आणायला सांगितलं. मी चाललोय मेडिकलला औषध आणायला. तर रात्रीच्या आता जवळजवळ साडेनऊ दहा वाजत आले आता. तर चला आता ह्या मेडिकलमधून आपल्याला औषध आणायचं आहे. माझ्या पण पायात काच घुसली आज, मला पण चालता येणार व्यवस्थित, दुखते टाच. औषध घेऊन चाललोय. इकडं उलटी केली वहिनीने भडा भडा बाबा. इकडं बादलीत पूजा आली टाकायला इकडे घेऊन. इथंच दिले, तिथंच तिथंच आतमध्ये नेऊन द्यायचं जा.
तिकडं दे आतमध्ये. मातीत टाकलं ना म्हणजे ती तिकडे कुठं बाथरूम बी सापड सापडत सुद्धा.
हां चला आता इकडून चाललोय आम्ही महिला हॉस्पिटलला. हे आहे मेडिकल कॉलेज.
हा,
मेडिकल पशी थांबव रे, इथं एक गोळी घ्यायची आहे खालची. बंद झालं का?
मेडिकल बंद बंद झालं.
मेडिकल पण बंद झालं.
पुढं चल मग.
कारण आहे ना इथं हे महिला हॉस्पिटल जे आहे ते महिला स्पेशलिस्ट आहे आणि इथं मेडिकल कॉलेज जे आहे ते जेंट्स लेडीज दोन्ही पण आहे, म्हणजे असं आहे.
जेंट्स लेडीज दोन्ही.
तर आता हे बा पलीकडेच आहे त्यांचं ते महिला हॉस्पिटल, असं काय नाही लय लांब वगैरे.
गोळी मग बाहेर आणायची.
काय कोणाला घ्यायची गोळी?
त्याच्यात एक गोळी आहे.
ह्याच्यात एक गोळी दिली, कमी दिली गोळी, म्हणजे बाहेरून घ्यायला सांगितलं, इथं नव्हती ती गोळी.
एक कमी का?
ते मेडिकल आहे का वर? नाही तर
इथं इथं मेडिकल आता रात्रीचं मेडिकल तिथं असेल की मेडिकल?
अं, नाही काय करा, हा नंतर घेऊ आपण, तिथं असेल तर देते.
हा, तिथं तिथं असेल खाली.
हां चला. हे बघा इथं आहे ते महिला हॉस्पिटल. जाऊ दे सरळ आपलं गेट पाशी
मग नाही शिकणार.
ॲम्ब्युलन्स पशी जाऊ द्या वरती.
वरती जाऊ दे. चला रात्रीच्या आता जवळजवळ साडे अकरा पावणे बारा वाजत आले आता. आणि आता वहिनींना ट्रीटमेंट करून घरी चालवले. सकाळी नऊ वाजता बोलवलं आहे सोनोग्राफी करायला पोटाची. आणि नंतर मग तिथून पुढे डिसिजन मग काय ॲडमिट करायचं का
दिदी जाते.
येतंय किती घेऊन
काय करायचं. नाही जावा ना तुम्ही, तसंच जावा.
त्याची गाडी चालू होईना ना.
नाही तू जा ना. हां काय झालं, पेट्रोल संपलं काय त्यातलं?
हा, मला बघायला लागेल.
हां
थांबा ते मी बसा इकडे चालू आहे. एक टाका गाडीत, मी चाललो. येतो गाडी घेऊन टू व्हीलर.
राणीला बसू दे मग गाडीत.
बसा.
तो कसं करतोय ते.
काय झालं?
ए जा बाबा तू, नको करू नको ताप डोक्याला एक तर.
राणे तू ये इकडं.
फायनली घरी आलोय. आता गाडी लावतो आतमध्ये.
लय बोलले डॉक्टर लोक, काय सांगायचंय आता.
खाणं कमी, गोळ्यावर गोळ्या खाल्ल्यावर कसं होईल?
तिच्या नवऱ्याला घ्या बोलवून म्हणल्या पहिलं उद्याला.
ए चला जेवायला. रात्रीच्या बारा वाजता कशाची भाजी केली पूजा?
ते कुठं येत नाही. घ्यायची.
ती पहिल्या वहिनीला जेवायला वाढ. ए ए आहे वहिनीला दिलंय ना जेवायला?
दिलंय की वहिनींना जेवायला.
जेवतात ना? कुठे इथं आहेत खातात ना?
द्या इकडं सागर.
ठीक आहे, खाऊ दे खाऊ दे, वाडा जेवायला. मग रात्रीच्याला आम्ही घरी आलो. वहिनीला सांगितलं, वहिनी सकाळी हॉस्पिटलला जायचं, काहीतरी थोडंसं पोटाला खावा आणि झोपा. चार घास खाल्लं, गोळ्या वगैरे दिल्या त्या पण खाल्ल्या. आणि आत्ता सकाळी म्हणजे ह्या ह्या गोष्टी रात्री झाल्यात, आता सकाळी आता नऊ वाजले, तर आता वहिनीनं हॉस्पिटलला घेऊन जायचे. मी रात्री भावाला फोन केलता की असं असं झालंय, वहिनीला आणले वगैरे. तर भाऊ म्हणला की आत्ताच मी दुपारी बोललो होतो, चांगल्या होत्या, घरी पाचशे रुपये पण पाठवलं पोरांना काहीतरी बाजारातून खाऊ वगैरे आणण्यासाठी. म्हणलं हा ठीक आहे. पण वहिनींची कंडिशन <clears throat> खूपच बिघडली होती रात्री. म्हणजे असं बघून म्हणजे सगळेच घाबरले होते. असं पडल्यावर पांढरं डोळं करून उचललं, घेऊन गेलो, चक्कर येऊन कशाने काय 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 झालं. मग आता पण सोनोग्राफी करायला सांगितली डॉक्टरांनी, सो आता घेऊन जायचे. तर मला असं वाटतं की आपली फॅमिली, आपली बायका पोरं एवढे आजारी सारखं पडतात, तर घरदार सोडून पुण्याला जाऊन बसलाय हा. असू द्या, तुम्ही परत म्हणता की त्याला कशाला टोकतो, जाऊ द्या, कामासाठी गेलाय, काय नाही अडचण. आता मी <clears throat> जातो वहिनीला घेऊन, बघू काय होतंय हॉस्पिटलला. तर चला, बाय बाय.